मुलांनो, आज आपण अलंकारिक शब्द पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. अकलेचा कांदा.
मूर्ख.
अक्षर शत्रू.
निरक्षर किंवा अडाणी.
शाबास. कर्णाचा अवतार.
उदार मनुष्य.
कुंभकर्ण.
अतिशय झोपाळू.
घर कोंबडा.
घराबाहेर न पडणारा.
गोगलगाय.
गरीब माणूस.
देवमाणूस.
चांगला चांगला सज्जन माणूस.
पिकले पान.
म्हातारा.
मृगजळ.
केवळ आभास.
ताटाखालचे मांजर.
दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा.
सांबाचा अवतार.
अत्यंत भोळा माणूस.
कळीचा नारद.
कळ लावणारा.
खडाजंगी.
मोठे भांडण.
गंगा यमुना.
अश्रू. दुर्बळ किंवा भित्रा माणूस.
सूर्यवंशी.
उशिरा उठणारा.